पुसेगावमध्ये हिंदकेसरी व्हायचं एक स्वप्न होतं आणि ते राजाने हरण्यानं पूर्ण केलं.
हम्म हम्म
त्यात पडलाय तर काय तर नाव झालं पाहिजे.
कधी कधी त्या दिवशीचं मैदान झालं की 3 लाखाचं 30,000 झालं राजाचं. राजा मुंबईला पळेल का?
पडणार की
आता या बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात जवळचा मित्र कुणाला मानतात तुम्ही? काय सचिन शेट विषयी काय सांगतात?
मुंबईला जास्त मी जात नाही.
कारण काय ड्रायव्हर क्षेत्रात भेटतं पोटा पुरतं म्हणजे पैसे.
पैसे भेटते ते नंबर.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आपण हिंद केसरी अच्युत ड्रायव्हर पुसेगावचं हिंद केसरी किताब तुम्ही पटकवला. काय कसं म्हणजे नियोजन कसं झालं राजाचं हरण्याचं?
नियोजन काय एक 20 दिवस नियोजन आधी केलं राजाचं न हरण्याचं, त्यामुळे नियोजन करूनच पुसेगावमध्ये आम्ही गाडी उतरलेली ती.
हा, तुम्ही केलेलं नियोजन त्यावेळी एक नंबर करायचं म्हणून केलता कसं?
पुसेगावमध्ये हिंदकेसरी व्हायचं एक स्वप्न होतं आणि ते राजाने हरण्यानं पूर्ण केलं.
थोडे तुम्ही विसरू शकत नाही कधी.
100%.
बरं, आता तुम्हाला कसं वाटलं की बाबा मित्रांनो खरं सांगायचं म्हणलं की राजा आणि हरण्या हिंदकेसरी होणार हे अच्युत ड्रायव्हरला आधीच माहित होतं. ही गाडी आधीच त्यांनी काय कोणास ठाऊक पण अच्युत ड्रायव्हरने माहित होतं की ही गाडी जर पडली तर हिंदकेसरी 100% एक नंबर करणार. आणि गटाला सुट्टी, सेमीला सुट्टा आणि फायनल पण म्हणजे एवढं बघायला लागलं ना की सुट्टाच निकाल आहे फायनलचा सुद्धा.
हो,
कसं कुठं बघितलेली गाडी तुम्ही?
आम्ही मायनेत गाडी आणलेली आधी, कडनं सेमी काढलेला, मध्ये फायनलला होती, एक नंबर केलता.
हम्म हम्म हम्म
तेव्हाच बाबू शेटला म्हणजे गाडी पुसेगावला आपण हाणायची.
हम्म पण पायाला दुसरा झालता परत.
परत एक बाबू शेटला सांगून, हरण्याच्या मालकाने सांगून पैरा परत सोमाभावाने केला.
कसं काय कसं नियोजन लागलं नंतर?
नियोजन काय परत पेट नाक्यावरती नियोजन त्यांनी केलं, गाडी पुसेगावला हाणायची म्हणून ठरलं.
पुसेगावला. बरं, आता किती दिवसाचं स्वप्न होतं तुमचं
स्वप्न आता माझं 5-7 वर्ष पाठीमागं स्वप्न आहे
की पुसेगावला हिंदी केसरी होतं?
पुसेगावला हिंदकेसरी व्हायचं.
सुरुवात केली त्यावेळेस मित्रांनो आपण पहिली मुलाखत घेतलेली अच्युत ड्रायव्हरची. सुरुवात केली तेव्हा एक गाडी घरची कोण हाणत नव्हतं म्हणून केली. कसं झालं नियोजन, काय काय विषय होता?
बैल आपला मोठा पळत्याला होता, मग घरात गाडी पण 2-3 ड्रायव्हर असे तिकडे पप्पांनी विचारलं, बसलं नव्हतं ते, मीच गाडी हाणायला चालू केली तेव्हा.
हम्म हम्म गाडी आणली सुरुवातीचा.
हो, सुरुवातीला आपल्या घरच्या बैलाची मी गाडी आणलेली आणि नंबर पण केलता गाडीने.
बर बरं, आता गाडी हाणताय तुम्ही, बघा स्पीड जर आपण स्पीड बघतो तर अयो स्पीड किती मोठा आहे. तुम्ही गाडीत असता काय वाटतं हो ती हाणताना वाटतं का बाबा पडल किंवा काय होईल काय अनेक म्हणजे अडचणी डोक्यात तसलं काय येतं?
लय बाहेर जाणाऱ्या गाडीवरती इधऱ्या बैलांच्यावर बसतच नाही मी. गाडी शानी असती तर गाडी बसतो मी.
म्हणजे हम्म
पडल्यापासून मी पडलेलो एक 4-5 वर्षाच्या पाठीमागं पडलेलो मी गाडीत, तेव्हापासून लय गाडी हाणायला नादाला लागत नाही. गाडी चांगली डोक्यानं आपली असली तरच गाडी हाणते.
तुम्हाला पहिला गेअर कोणी म्हणजे सुरुवात कोणी करून दिली की बाबा नंबरात कोणी लावलं तुम्हाला?
नंबर मध्ये मला पुसेगावमध्ये गाडी आणलेली रायफल आणि महाकालची, अमित पाटील स्वप्न्याचं. त्यांनी मला पुढे पुढे न्यायचा प्रयत्न केला, त्यांनी गाड्या दिल्या त्यांनी हाणायला मला.
रायफल आणला, रायफल 81 का म्हणजे गेल्या वर्षी 2024 ला.
हो हो हो.
म्हणजे तुमचा काळ 2024 ते 2025, 2024 ला तुम्ही नंबरात आला आणि 2023 ला नंबरात आला आणि 2024 ला तर हिंदकेसरी झालं.
23ला हिंदकेसरी झालं.
काय हो म्हणजे एक आशीर्वाद आहे, काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे घरची माणसं काय म्हणली हिंदकेसरी?
घरच्यांचं पण स्वप्न होतं, एवढं त्यात पडलाय तर काय तर नाव झालं पाहिजे, आणि त्यामुळे नाव पण केलं ते.
बर, आटी तटीची लढत होती काय म्हणजे सेमी फायनलला कसं झालं काय नाही?
हो. फायनल आठी तटी लढत होती, सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या, नामांत गाड्या होत्या. आपली पण गाडी त्यात स्पीडची गाडी होती, गाडी एक नंबर केला.
बरं, आता जे हात होतं तुमचं ती असं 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 इतकं फास्ट पळतो, इंजिन सुद्धा इतकं फास्ट पळत नाही,
स्पीड हाताला लागली, गाडीला जितकी गती लागलेली त्या हाताला पण स्पीड जास्त लागली.
हा
गाडी उजव्या साईडची पण गाडी स्पीडची होती, दोन्ही पण गाड्या, त्यामुळं गाडीला स्पीड लावणं गरजेचं होतं.
हा.
एक नंबर करायचा होता म्हणल्यावर.
बरं, आता तुम्ही बघताय कधी कधी त्या दिवशीचं मैदान झालं की 3 लाखाचं 30,000 झालं राजाचं, कसं म्हणजे ते काय विषय झाला?
काय पब्लिकमुळे थोडी चुकी होत्या तेवढी, गाडी आत सरली जरा.
पब्लिक आलं नाही पाहिजे.
हा, बॅरिकेड लावलं, बॅरिकेडच्या बाहेरच पब्लिक पाहिजे ना, आत आल्यानंतर तेवढं होणार की.
हा, पब्लिकमुळे काय काय अडचण येते गाडी हाणायला?
लय सांगोलमध्ये पण पब्लिकमुळे अडचण आली.
समजा गाडी बाजूची गाडी तुटली तर काय अडचण येते त्याला? जर समजा बैल जर बाहेरचा आतला बैल असला आणि बाजूची गाडी तुटली तर काय अडचण येते?
काय पब्लिकला बघून जरा बैल दाबतो आत.
दाबतो आत, म्हणजे जो पळणार आहे त्याला पण पळून देत नाही, म्हणजे ती अडचण येते त्या.
हो, पब्लिकची बैल ठराविकच आहे ती.
हम्म हम्म
हरण्या, वाईचा रायफल, महिब्या पब्लिकची बैल आहेत ना.
हम्म हम्म
भारत
भारत म्हणजे आणि घरनिकीचा राजा कसा आहे पब्लिक?
राजा पण पब्लिकला पळतोय आता, सुराला लागलाय पब्लिकला बैल पळायला, ठाम पळतोय पब्लिक, पळणार की.
राजा मुंबईला पळेल का? राजा मुंबईला पळेल. म्हणजे आता ह्याच पहिलं मैदान हिंद केसरी झालं, तुम्ही दुसऱ्या मैदानात फॉर्मला गाडी होती तीच गाडी आपण आणली.
हो.
तिथं काय झालंय म्हणजे तिथं काय विषय झाला सेमीला?
सांगोलच्या मैदानात सेमीला पब्लिक 10 पाटी सोडून आत आल्यामुळं गाडीला पळता आलं नाही, लय पब्लिक झालं.
हा हा, म्हणजे पब्लिक तिथं नवीन पब्लिक होतं का ते?
हा, आणि गाडी अशी सोडून हाणायचं गावली नाही ना, कासर धरून हाणायला हातात, त्यामुळे स्पीड पण लागलं नाही गाडीला.
हा, म्हणजे खालनं स्पीड हे करत आलं. आणि ह्याच्या गुरसाळच्या जे म्हणजे गुरसाळच्याच मैदानात कच्च्याचा काय फरक पडला का? कच्च्यामुळे राजा फसला का? असं अनेक लोकांचं म्हणणं होतं की दोन कच्च्या होत्या.
दोन कच्च्या होतं आणि पब्लिक पण आत आलतं पुढं निकालाला.
हा.
मी गाडी ओव्हरटॅक करायची नादात मी गाडी हाणायची नादात होतो गाडीने, पब्लिक आत आल्यामुळं राजाची उडी पलीकडे पडली.
बर, दोन कच्च्या बैलाला कळतं का हो कच्च्या आपडला आपण जिंकलो म्हणजे कच्च्या पहिली कच्च्या आपडला की
कच्चा कळतंय. हा, कच्चा पास केल्यानंतरच बैल गाडी पुढं इकडे तिकडे साईडला गाडी नेऊन उभा करतो.
बाहेर जातो तिकडे किंवा इकडे जातो, म्हणजे तिथं हे झालं. राजाबद्दल काय सांगचाल तुम्ही?
राजाबद्दल काय, राजानं माझं पण नाव केलं, मालकांचं पण नाव केलंय.
बर, आणि एक गरीबाचा बैल म्हणून उदय सांग, हारण्या कसा आहे काय?
हा हा, हरण्या पण बैल एक नंबर आहे, टॉपचा बैल आहे आता सध्या.
आता या बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात जवळचा मित्र कुणाला मानता तुम्ही काय?
बैलगाडी क्षेत्रात गोटकेंचा हर्षराज पाटील म्हणून मित्र आहे माझा बैलगाडी क्षेत्रात.
हा
आता माझ्या बरोबर तो 4 वर्ष झालं माझ्या बरोबर आहे, पण महाराष्ट्रात मैदान कुठं पण असू दे तो माझ्याबरोबर कायम.
हा हा
त्याची 4 चाकी गाडी आहे क्रेटा, तो घेऊन कायम माझ्याबरोबर येतो.
हा. म्हणजे आणि जर तुम्हाला तुमच्या जर आठवणीतली बैल की बाबा ह्या बैलाने मला लय नाव दिलं, ह्या बैलाने नाव घ्या.
हा, भारत असेल, महिबी असेल, ठाकूर आहे, gharniki cha raja आहे, हरण्या आहे, वाईचा रायफल आहे, महाकाल आहे.
हम्म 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 हा हम्म. सचिन शेट विषयी काय सांगता?
सचिन शेठचा काही विषयच नाही, माणूस एक नंबर आहे सचिन शेठ.
हम्म
कारण का सचिन शेठनी सांगितलं की मला 4 दिवस अगोदर गाडी हाणायची आहे, तो फिक्सच गाडी असते वाईच्या रायफलची मला आधीच सांगू ते सचिन शेठ, त्यामुळे दुसरी गाडी कुठे धरत नाही वाईचा बैल असला की.
हम्म. म्हणजे आधीच सांगून ठेवून. हम्म. होय का? बरं, आता मुंबईची कधी मुंबईची गाडी आणली आहे तुम्ही?
हो, मुंबईत पहिले माग एक 4-5 वर्षापाठी मग गाड्या हाणल्यात मुंबईत, पण मुंबईला जास्त मी जात नाही.
हम्म. कारण काय?
घाटावरती बक्षीस मोठी आहे ती, घाटावर गाडी आहे त्या, मुंबईच्या लय जात नाही मी गाड्या हाणायला.
हा. बरं, आता ही बैलगाडी क्षेत्र सोडून म्हणजे बैलगाडी घरी काय काय कसं असतं व्यापार व्यवसाय
वासरांचा व्यापार आहे माझा. हा, चांगली चांगली वासरं मी आणतो, तयार करतो आणि विकतो.
तयार करून काय? मित्रांनो, ड्रायव्हर क्षेत्र आणि घरचा व्यापार म्हणजे ती ड्रायव्हर क्षेत्रात बक्षीस किती टक्के असतं काय?
10% असते, काय मालक चांगले असते ते 15% देते ती,
10%. असं कोण तर म्हणलं 20% बक्षीस असतं,
20% पण देते ती.
म्हणजे काय काय ना बक्षीस.
कसं आहे, ज्याला ड्रायव्हर आपण कायमचं पाहिजे, व्यवस्थित ड्रायव्हर जपते ती माणसं पैसे पण देते ते, किंमत पण देते ती.
हम्म हम्म हम्म. मला असं कळलं की राजाची गाडी जर पडली तर तुम्ही पैसे घेत नाही अजिबात.
राजाची गाडी पडली तर मी बाबूशेठला पैसे बिशे काय मागायला जात नाही, जिकल तेव्हाच मी जातो पैसे मागायला.
बर, का हो?
नाही, कसं आपण सगळं बघतोय, आपण समोरच बघतोय आणि थोडक्या का किरकोळच्यासाठी आपण नाही जात.
हा हा. बर, मित्रांनो बघा कसं होतं, गरीबाचा बैल आहे म्हणून एक ड्रायव्हरला सुद्धा वाटत असेल की बाबा आपण कुठनं त्यांनी जिंकली तरच बक्षीस देणार.
हा.
मित्रांनो, अच्युत ड्रायव्हरला आपण अजून शुभेच्छा देऊया आपल्या चॅनलच्या तर्फे. अजून पुढच्या वर्षीचा हिंद केसरी तिथनं पुढं राजा आणि हरण्या सोबत ह्यांना पण हिंद केसरी पद भेटत पुढे जावं. धन्यवाद.